आपण जी संपत्ती गोळा करतो, आपल्या भाषेत इस्टेट गोळा करतो, ही नाशिवंत आहे, सर्व काही जाणार आहे, नासकी आहे, कुडकी आहे, सडकी आहे, हे आपल्या सोबत काहीच येणार नाही. मग सोबत येईल काय आपल्या? तर फक्त भगवंताचं नाम येणार आहे. म्हणून भगवंताचं नाम आहे सर्व साधनांचे सार, भवसिंधू तरी पार. अजून तिसऱ्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात माय बापू की योग याग तपे केली जयाने अमुपेन, सर्व साधनांचे सार भवसिंधू तरी पार. योग याग जप तप असे अनुपम्य साधन करून जे प्राप्त होत नाही ते भगवंताच्या नामस्मरणाने प्राप्त होते, असा तिसऱ्या चरणाचा अर्थ. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय मायबाबा शेवटच्या चरणात तुम्हा आम्हाला सर्वांना सांगतात की बाबा रे, विठ्ठल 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 हा मंत्र काय करा, जप करा. तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा, असा सरळ आणि साधा अभंगाचा भावार्थ. विठ्ठल विठ्ठल. आता जो अभंगाचा भावार्थ सांगला, ह्या झाल्या टॉप 10 ठळक बातम्या. म्हणजे थोडक्यात बा विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. आता नेमकं कोण्या भागात पडणार आहे, कोण्या गावात पडणार आहे, कोण्या प्रकारचा पडणार आहे, हे सविस्तर वृत्तांत आपण मायबाबा जवळपास एका घंट्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे. मग सर्वजण सर्वात अगोदर काय करा, माझ्याकडे लक्ष द्या. तुमचं जर लक्ष माझ्याकडे असेल तर तुमच्या काहीतरी म्हणजे मी बोलेल ते तुम्हाला समजेल, बरोबर आहे? मी फक्त तुम्हाला सूचना करू बा, आपण तुम्हाला उपदेश करावा एवढा आपण मोठे नाही आणि एवढी आपली पात्रता आहे. म्हणून तुम्ही लक्ष देसाल तर पुढे चालतो, देताना लक्ष. मग आता बा बाहेर काही हो, आपल्याला काही गरज नाही, आपण फक्त इकडे लक्ष द्यायचं. ए आजी, तर बा खाऊ नको ना, वा तुमचं लक्ष आहे. त्या आजीला खाऊ दे, मी काय बोलतो या बोलण्याकडे फक्त लक्ष ठेवा. मागं विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून आपल्याला नामाचंच महत्व का सांगतात? मायबापू, आपण जन्मलो तेव्हापासून मरेपर्यंत फक्त नामालाच किंमत आहे. तू म्हणसाल कसं? जन्मल्या जन्मल्या लेकराला जाऊ द्या, त्या मोठ्या माणसांना मी प्रश्न विचारतो. मला सांगा, जन्मला आपला जन्म झाला, जन्म झाल्यावर पाचव्या दिवशी की 12व्या दिवशी आपलं काय ठेवते ना? हा तर बा बोलत चला बा, तुम्ही अशा मातीला आल्यासारखं माझ्या टक टक पाहू नका. हा, असं बोलत चला. आपलं काय गाव आहे दूरचं नाही हो, तुमचे तुमचे दोन आणि बाकीचे आमचे गट ग्रामपंचायत आपली. मग नवीन कोण्या भागातला आपण कोणी बा असं काय करा, तडतड बोलत चला. बोलता ना? मला सांगा काय ठेवतात आपलं नाव? आली नावाला किंमत. मग संसारात असो की प्रपंचात असो, फक्त नामालाच किंमत, कारण नाम हे सर्व साधनांचं सार आहे. तुम्ही म्हणसाल कसं झालं? आपला जन्म झाला, पाचव्या बारातीला आपलं नाव ठेवलं. शाळेत गेल्यानंतर लेकरू पहिले मास्तर तुम्हाला काय विचारते? तुझ्या बापाचं नाव विचारते की तू नाव? आली नावाला किंमत. त्यातून पुढे झाला, त्यातून त्या पुढे गेल्यानंतर आपण 18-20 वर्षात पदार्पण करतो. पदार्पण केल्यानंतर योगायोग जुळून येतात, आपलं लग्न ठरते, आपण मुलगी पाहायला गेलो. काना महाराज, एक चित्रीकरण करा डोळ्यासमोर, तुम्ही मुलगी पाहायला गेले, मुलीला पहिला प्रश्न कोणता विचारता?
तुझं नाव काय? बरोबर आहे. तुझं नाव काय? आली नावाला किंमत, बरोबर आहे? अहो, आपण जन्मल्यापासून ते आपलं अस्तित्व संपेपर्यंत फक्त नामालाच किंमत आहे. पण काय? कारण भगवंताचं नाम आहे सर्व माझी सार नाम श्रीहरीची. मारो भगवंताच्या नामालाच का किंमत आहे तुम्हाला?